21 वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. आता 1999 रुपयात 2 चष्मे. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज. नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी. सर्व प्रकारचे कम्प्युटर यूजसाठी चष्मे उपलब्ध. विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर 31 आणि 32, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, 9150290290 आणि 9270374174. नगर शहरालगत असलेल्या भुईकोट किल्ल्याजवळच असलेल्या I love Nagar garden येथे रात्री 3च्या दरम्यान 12 फुटी अजगर आढळून आला आहे. रात्री कुत्र्यांच्या भुंकण्याचा आवाज आल्यामुळं घराच्या गेटबाहेर पाहिला असता येथील रहिवाशांना 12 फुटी अजगर दिसला आणि त्यांना धक्काच बसला. त्यानंतर सर्पमित्र हर्षद कटारिया यांना तातडीनं बोलवलं गेलं. त्यांनी या अजगराला ताब्यात घेतलं. त्यासाठी करण पारखे, किशोर पारखे, कौशल जोशी, गोविंद जोशी यांसह अनेकांनी सहकार्य केलं. सकाळी या अजगराला सुरक्षितरित्या जंगलामध्ये सोडलं गेलं. हा भाग निसर्ग समृद्ध आहे. तर 3 वर्षांपूर्वी एवढाच मोठा अजगर AC रेकॉर्डच्या चौकामध्ये दिसला होता. नगर शहराबाहेरील भाग निसर्ग समृद्ध असल्यामुळं आपण त्या निसर्गाची जपवणूक केली पाहिजे. तसेच किल्ल्यामध्ये अनेक प्राणी पक्षी दिसत असतात, यामध्ये मोरही आहेत. इथं पर्यटन क्षेत्र जर झालं तर अजून चांगलं व्यवस्थापन करून प्राणी पक्ष्यांची जपवणूक होईल, असं सामाजिक कार्यकर्ते बन्सी महाराज मिठाईवालेचे संचालक गोविंद जोशी यांनी सांगितलंय. Shubham Pacharne, C news Marathi, Ahmednagar.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.